तू बोल, परवीनला म्हणलं तू बोल.
नमस्कार, जय शिवराय. आपण आहोत सध्या जाफरा न जाफराबाद येथील पूर्णा नदीच्या पात्राजवळ, पूर्णा नदीच्या पुलावर. बंधूंनो, काल रात्री कन्नड, किशोर, कोरगाव, सिल्लोड या गावामध्ये खूप प्रमाणामध्ये अतिवृष्ट सदृश पाणी झाला, ढगफुटी सदृश पाऊस झाला आणि त्या पावसामुळे जी पूर्णा नदी त्या भागातून वाहत वाहत येते, त्या पूर्णा नदीला आणि केळणा नदीला खूप पाऊस आलेला आहे, पा पाणी आलेलं आहे. आणि हे पाणी आपण आता बघू शकता की ज्या पद्धतीनं, ज्या वेगानं हे पाणी या ठिकाणून वाहत आहे. रात्री यापेक्षाही जास्त पाऊस पाणी या नदीला होतं. आता मात्र पाण्याचा वेग थोडा कमी झालेला आहे, तरी पण पाणी हे उखळ्या मारत आहे. आपण बघू शकता की पाणी कशा पद्धतीने या ठिकाणी उखळ्या मारत आहे. अशाच पाण्याच्या आणि जाफराबाद तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.